पंचवीस डिसेंबर रोजी नागपूर या ठिकाणी स्त्री मुक्ती दिन परिषद वंचित बहुजन आघाडीतर्फे आयोजित करण्यात आली असून नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने या परिषदेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे. एकोणीसशे शहाण्णव पर्यंत वॉच अँड वॉर्ड सिक्युरिटी ही संसदेची सुरक्षा व्यवस्था पाहत होती. ही सुरक्षा व्यवस्था लोकसभा अध्यक्षांच्या अखत्यारीत येत होती. मात्र त्यानंतर या सुरक्षा व्यवस्थेचा स्टाफ कमी करण्यात आला आणि दिल्ली पोलिसांच्या स्टाफचा अधिक भरणा करण्यात आला. दिल्ली पोलीस थेट केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत येत होते. त्यामुळे संसदेच्या सुरक्षा व्यवस्थेवर पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनी बोलायला हवं, असे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी म्हटले आहे. संसदेच्या घुसखोरी संबंधित प्रश्नावर उत्तर देताना मुंबई येथील पत्रकार परिषदेत ते बोलत होते. पंचवीस डिसेंबर रोजी नागपूर या ठिकाणी स्त्री मुक्ती दिन परिषद वंचित बहुजन आघाडीतर्फे आयोजित करण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवर ही पत्रकार परिषद संपन्न झाली. नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने या परिषदेत सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी केले आहे.
की नाईन्टीन नाईन्टी सिक्सपर्यंत हे स्टेटमेंट बरोबर होतं की पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेची पार्लमेंटची सिक्युरिटी ही लोकसभेचे स्पीकर यांची होती. याचं कारण की त्यावेळेस वॉच अँड वॉर्ड नावाचं असणारं एक डिपार्टमेंट होतं की जे डिपार्टमेंट पार्लमेंटची सिक्युरिटी त्या ठिकाणी बघत असे आणि हा सगळा स्टाफ लोकसभा स्पीकरच्या अंडर असायचा, अशी परिस्थिती आहे. नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये ह्या सगळ्यांनी निर्णय असा केला की वॉच अँड वॉर्ड ह्या स्टाफ बरोबरच त्यांचे अधिकार कमी केले आणि दिल्ली पोलीस यांचा स्टाफ त्या ठिकाणी वाढवलाय, अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा तुम्ही दिल्लीचा स्टाफ आणलेला आहे तेव्हा दिल्ली पोलीस ही स्पीकरच्या अखत्यारीत नाही, दिल्ली पोलीस ही गृहमंत्र्याच्या हाता हाताखाली आहे. त्याच्यामुळे अधिकृतरित्याने स्टेटमेंट जर कोणी केलं पाहिजे तर स्पीकरनी नाही, तर ते असणारं स्टेटमेंट गृहमंत्र्याने आणि पंतप्रधानाने त्या ठिकाणी केलं पाहिजे. त्याच्यामुळे सभागृहातल्या सदस्यांचा जो आग्रह आहे की कसं घडलं, का घडलं याची माहिती सभागृहाला गृहमंत्र्याने किंवा पंतप्रधानांनी द्यावी, ही त्यांची मागणी रास्त आहे. कारण का पार्लमेंटची सिक्युरिटी ही दिल्ली पोलिसाकडे हँडओव्हर करण्यात आलेली आहे आणि दिल्ली पोलीस हे प्राईम मिनिस्टर आणि होम मिनिस्टरच्या अंडरखाली आहे, अशी परिस्थिती आहे.
N T V news Marathi, Mumbai.